मोठी बातमी. अजित पवार यांना सोबत घेण्याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला, अशी टीका संघाच्या ऑर्गनायझर या वृत्तपत्रात करण्यात आल्यानंतर आता राज्यातील भाजपचे बडे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच अजित पवारांना आमच्यासोबत घेतल्याचे मतदारांना आवडले नाही, अशी कबुली दिली आहे. वृत्तवाहिनीच्या विशेष कार्यक्रमात फडणवीस यांनी सद्यस्थितीतील राजकीय परिस्थितीविषयी भाष्य केले. ते म्हणाले की, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतले, ते आमच्या मतदारांना आवडले नाही. अजिबात आवडले नाही, हे मी मान्य करतो. पण ते जेव्हा आमच्यासोबत आले, ते कोणत्या परिस्थितीत आले, कोणत्या परिस्थितीत त्यांना सोबत घ्यावे लागले. कधी कधी तडजोड करावी लागते, अशी परिस्थिती अनेकदा राजकारणात येते, हे आमच्या कोअर नेत्यांना माहीत आहे. पण जनतेला व कार्यकर्त्यांना ते पटले नाही. अनेक तडजोडी अशा असतात की, ज्या तुम्हाला किंवा तुमच्या लोकांना मनापासून आवडत नाहीत, पण कराव्या लागतात. अशा तडजोडी आम्ही या प्रकरणात केल्या. लोकसभा निवडणुकीनंतर नाराज झालेल्या समर्थकांना ही तडजोड का करावी लागली, हे समजावण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत, असा दावाही त्यांनी केला.